पतलू चलते हैं चेत सिंह घाट की तरफ. कि हा आहे कुठे? पहले हमको देखना पड़ता है कि रोड कैसा है. रिक्शा चल रही है और हम पैदल चल रहे हैं. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही विचार करत असतील की हा आहे कुठे, तर तुम्हाला कळेलच लवकरच. ए बडे भैया पतलू मेरे यार,
तुम्हारे दिमाग की बत्ती नहीं जलती ना समोसे खाने से.
आपले साथीदार इकडे बसलेले आहेत. कसं वाटतंय? रात्रीचे 1 वाजलंय. आम्ही Banaras ला पोचलोय आता आणि Banaras ला पोचून आता आम्ही पहिल्यांदा काहीतरी खायचं बघतोय. थोडं खाल्ल्यानंतर रूमवर जाणार आहेत आणि मग त्यानंतर थोडा आराम करून आम्ही सकाळी शूटला स्टार्ट करणार आहे. पहले हमको देखना पड़ता है कि रोड कैसा है, फिर बाद में हम चले जाते हैं. जाएगा है कि हमने रिक्शा ली, <laughs> लेकिन रिक्शा चल रही है और हम पैदल चल रहे हैं. <laughs> हम भी चल रहे हैं. तो ये पहली बार हुआ है यूपी में आके, तो ठीक है, कोई दिक्कत नहीं है. रास्ता ही खराब है तो क्या कर सकते हैं. आने दो. सकाळी उठून आपण नाश्ता करण्यासाठी आलोय आणि आपलं कपलसुद्धा येत आहे. आधी आपण सगळे पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर मग आपण शूट करणार आहेत. बघा इकडे, चला स्माईल करा, स्माईल प्लीज. तर आपण आता निघालोय घाटाच्या तिथे चाललोय, मंदिराच्या जवळ, मेन मंदिराजवळ. आणि एका छोट्या रिक्षाची राईड घेतली आपण. बघा भारी वाटतंय. मंदिराकडे जाण्यासाठी खूप गर्दी आहे. आम्ही मंदिराच्या जवळपासच रूम शोधले, तिकडेच आता चाललोय आम्ही. Banaras की गलियों में हम घूम रहे हैं, अभी देख रहे हैं क्या क्या मिल रहा है, क्या क्या नहीं है.
हा, येलो येलो डेंजर दिसतंय रे मंदार.
आरती नाही झाली, त्यामुळे आपल्या ड्रोन शॉटमुळे दिसला नाही. आता ती आरती वरती होते पाण्यामुळे. बम बम बोले. मी माझा शो चालू करू का?
हा.
हंब, सॉरी, माईक उचलला होता. हंबरून वासराले चालती दवा, प्रेक्षक बघ, प्रेक्षक. दवा बोले त्याच्या मनी दिसती मनी मायो रे.
छान आहे.
कल्याण शहापूर दर्शनाला आलोय का?
Banaras ला जर कोणी आपल्या साईडचा आला तर इथे कृष्णा भोजनालय म्हणून आहे आणि स्पेशल थाली, त्याच्यामध्ये चपाती, डाळ आणि भात. डाळ एवढी सुंदर भेटते आणि घरची चव आली आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजीसुद्धा खूप सुंदर होती. तर तुम्ही जर तुम्हाला चांगलं खायचं असेल तर नक्की इथे या. आता चालले, रात्र झाले आणि चालले मणिकर्णिका घाट बघायला, जिथे प्रेत वगैरे जाळतात ते बघायला चाललोय. सकाळचे 5 वाजलेत. आम्ही निघालो शूटसाठी, सर्व रेडी होऊन. अर्ली मॉर्निंग घाटावर शूट करायचं आहे आम्हाला.
ॲक्च्युली आम्ही रस्ता चुकलो. मुंशी घाटावर जाण्याऐवजी आम्ही दशाश्वमेध घाटावर गेलो आणि पुन्हा आम्ही फिरून मागे येतोय. आता रस्ता शोधतोय.
रेडी आहे, फक्त टोल करायचंय. तो घे, तो घे. हा, प्रतीक रिलॅक्स, रिलॅक्स प्रतीक.
चलो चलते हैं चेत सिंग घाट की तरफ.
एक उभी पण व्हिडिओ घेऊन ठेव ना.
आम्ही हा घाट बघायला आलो होतो, पण हा घाट वेगळाच आहे. त्याच्यामुळे आम्ही आता घाट इकडनं छोट्या छोट्या रस्त्यातून त्या दुसऱ्या घाटाला जाण्याचा प्रयत्न करतोय.
कर दिया था घाट जमता 80 घाट से वहां लेके जाएगा.
आपको देखिए वो शेयर बोट में था आपने.
ओके. अच्छा.
बात नहीं है यार, चाय और पान मिलता रहे, भले 5 स्टार होटल रहे, सब फेल हो जाएगा।
या तो पान की खासियत है ना.
एक बार भगवान प्रसाद बांट रहे थे, अमृत बट रहा था और एक बनारसी पान जमा के बैठा था। और भगवान आए उसको देने के लिए, तो वो बोला अभी थोड़ा देर बाद लेंगे, अभी हमारा पान जमा है।
<laughs> सही है.
ये है पान की खासियत।
पान की खासियत. पान का ठेला.
अरे ये तीसरी पीढ़ी बैठ रही है भाई, चलिए हम लोग के दादाजी के समय का दुकान है.
अरे बापरे, मतलब दादाजी से. आज 10 दिवस झाले इथे Varanasi ला आलो आणि सर्व घाट फिरलो मी. आज आता उद्या जायची वेळ आहे, पण असं वाटत नाही की इथून जावं म्हणून. आणि इथल्या गल्लीमध्ये, एका गल्लीमध्ये माझ्या 4-4 5-5 फेऱ्या झाल्या, पण अजूनही असं वाटतं की त्या गल्लीमध्ये पुन्हा पुन्हा जावं. खूप म्हणजे रिलेट करतं हे शहर. जेव्हा तुम्ही याल या शहरामध्ये, शहराच्या गल्ल्या फिराल, घाट फिराल, बोटीमध्ये जाल, Kashi विश्वेश्वराच्या दर्शनाला जाल, इतर गोष्टी बघाल, तुम्हाला इथून जावंसं वाटणार नाही. तुम्ही इथे अडकल्यासारखे व्हाल. जेव्हा तुम्ही मणिकर्णिका घाटामध्ये जाता आणि ते दृश्य पाहता तेव्हा तुमची मृत्यूबद्दलची व्याख्या आहे ती पूर्णपणे बदलून जाते. तुम्हाला मृत्यूचं भय राहत नाही. आपला धर्म समजायचा असेल, आपला हिंदू धर्म समजायचा असेल तर Varanasi ला नक्की एकदा या. इथलं कल्चर, आपला हिंदू धर्म, आपले देवी देवता हे जर तुम्हाला जवळून पाहायचे असेल तर एकदा Varanasi ला तुम्ही नक्कीच भेट द्या.
उन्हात नको थांबायला सावली. एक काठी दोरे भाई.
नाही बस. इथे Varanasi मध्ये 4 दिवस झाले आम्ही जेवण शोधत होतो. बऱ्याच गोष्टी ट्राय केल्या, पण आज शेवटी जाऊन आम्हाला एक पराठा किंग म्हणून शॉप भेटलं आणि तिथे मनसोक्त आम्ही पराठे खाल्ले आणि खूप सुंदर चव होती आणि खूप भारी चव होती. आणि त्यांची हॉस्पिटॅलिटी पण एवढी छान आहे आणि एक पराठाचा जे पराठे आहेत व्हरायटी खूप छान आहे. आणि आपण हे बघा यांचं ते शॉप आहे. बहुत अच्छा लगा आपसे मिलके और आपका पराठा वो बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया. और जब वापस आएंगे तो यहीं पे आएंगे.
आणि आता बंटी भेरे, Bhatakabanti,
Varanasi का मशहूर ठंडाई.
बम बम बोले.
बम बम बोले, बम बम बोले.
बम बम नाही रे.
भी तेरा जी चाहे तो पास मेरे आ जाना, मेरा प्यार बस तेरे लिए है, तू न कभी घबराना। लेकिन सपनों में मिलने की कभी न कोशिश करना, सपना तो टूट ही जाता है। मिलने की तुम।